आता पुढची महत्त्वाची जात आपल्या महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी यांचं जे मध्यवर्ती ऊस संशोधन केंद्र पाडेगाव आहे तिथनं जी रिलीज झालेली जात आहे ती ही आहे 10001 किंवा तिला फुले 10001 असं पण म्हटलं जातं. ह्या ऊसामध्ये जर तुम्ही बघितलं तर ह्या ऊसाचा कलर तुम्हाला ह्या अशा पद्धतीनं हिरवट कलर दिसेल, त्याच्यावर पांढरं मेनचट आवरण दिसेल. जवळपास 265 आणि 10001 थोड्या साधर्म्य असणाऱ्याच जाती आहेत. तुम्हाला पुढे 265ची माहिती आल्यावर कळेल. त्याचं वैशिष्ट्य म्हणजे काय, सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य की जिथं खारवट चोपनट जमिनी झालेल्या आहेत अशा जमिनीमध्ये हा वाण खूप चांगल्या पद्धतीने येतो. कारण का ह्या खारवट चोपनट जमिनीमध्ये त्याचा खतांच्या बाबतीतला रिस्पॉन्स, पाण्याच्या बाबतीतला रिस्पॉन्स ह्या जातीचा चांगला आहे आणि त्याच्यासाठी स्पेशली हा वाण तयार करण्यात आला. इथं तुम्हाला ह्या फोटोमध्ये दिसत असेल मग की हा एक वाढ झालेला मधला जेटा कोंब, बाजूला फुटलेले हे कोंब, अशा पद्धतीनं ह्या 10001 या जातीची वाढ दिसते. तुम्हाला खोड जे आहे ते खोड असं पांढरट आणि त्याच्यावर थोड्याशा अशा गुलाबी छटा 10001 मध्ये तुम्हाला पाहायला मिळतील. अशा पद्धतीने हे 10001 ही जात आहे. 10001 ह्या जातीची ओळख कशी आहे नेमकी, हे 10001 या जातीमध्ये बघितलं तर त्याचा कलर तुम्हाला हिरवट पिवळसर असा ह्याचा कलर दिसेल. बघा इथं पिवळसर असा हिरवट कलर तुम्हाला ह्या जातीमध्ये दिसून येईल. दुसरी गोष्ट, ही जात पूर्व हंगाम आणि सुरू हंगामासाठी शिफारसीत आहे. ह्याच्या कांड्या जर बघितल्या तर 265 सारख्याच तुम्हाला ह्याच्या कांड्या तुम्हाला जाड कांड्या ह्याच्यामध्ये दिसून येतील. कांड्यावर थोड्या प्रमाणात मेनचट आवरण इथं दिसतंय. मग हे मेनचट आवरण दिसतंय, हे जे दिसतंय हे पांढरं दिसतंय, हे मेनचट आवरण. म्हणजे हात असं जर कांडीवरून फिरवला तर आपल्या हाताला पांढरं लागतं, तर हे मेनचट आवरण अशा कांड्यावर थोड्या प्रमाणात दिसून येतं. ह्याचे गुणदोष काय, जर तोडायला लेट झाला 13-14 महिन्याच्या पर्यंत पुढे गेला तर ह्या जातीला तुम्ही बघितलं तर तुरा मोठ्या प्रमाणात येतो. पक्व ऊसाचे डोळे फुटतात, बऱ्याच वेळेला हे डोळे आहेत हे डोळे फुगून फुटतात, म्हणजे ह्याच्यातनं अनसा बाहेर पडतात. तर हे एक महत्वाचं ह्याचं लक्षण आहे. ऊस हा खूप मऊ आहे, म्हणजे शेतातनं एखादा तुम्ही वैरणीचा बिंडा घेऊन जरी बाहेर पडला तर एक जवळपास 10-20 ऊस मोडतील असा इतका कवकवीत हा ऊस आहे. त्यामुळं हा ऊस मऊ असल्यामुळं रानडुकरांचा प्रादुर्भाव या ऊसावर खूप मोठ्या प्रमाणात होतो. रानडुकरं हे ऊस खायला खूप प्रेफर करतात कारण ऊस मऊ असल्यामुळं बऱ्याच वाऱ्या वादळात हा ऊस मोठ्या प्रमाणात पडून जातो. तर ह्याच्यासाठी आपल्याला महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवायची, जिथं रानडुकराचा वगैरे प्रादुर्भाव आहे अशा ठिकाणी शक्यतो या जातीची लागवड आपण करणं टाळलं पाहिजे. आणि वादळ वाऱ्यात ऊस पडल्यामुळे एकमेकावर आदळल्यामुळे बऱ्याच वेळेला ऊसाची मोडतो ऊस जास्त. तर हे सगळे झाले ह्या जातीचे गुणदोष ह्या 10001 या जातीचे. आता 10001 ही जात कुठल्या भागासाठी कुठल्या हंगामासाठी शिफारसीत आहे जर आपण बघितलं तर तुम्ही ज्या सुरूच्या लागणी आहेत, ज्या पूर्व हंगामी लागणी आहेत, एखादं पीक काढून सोयाबीन सारखं लागवडी केल्या जातात किंवा हरभऱ्यासारखं पीक काढून जिथं 12 महिन्यात शुअर तुमच्या ऊसाची तोडणी होऊ शकते, अशी तुम्हाला गॅरंटी आहे. अशा ठिकाणी तुम्ही 10,001 या जातीची लागवड करा. ज्या जमिनी हलकी आहेत, चोपनट आहेत, अशा जमिनीमध्ये तुम्ही 10,001 या जातीची लागवड करू शकताय. तोडायची गॅरंटी आणि ऊस जायची गॅरंटी 12-13 महिन्यात असली तर कमीत कमी एक 60 ते 70 टनापर्यंत 12 महिन्यामध्ये ह्या ऊसाचं वजन आपल्याला मिळू शकते.